अगदी काहीच दिवसांवर येऊन ठेपलेल्या निवडणुकीसाठी कोल्हापूर उत्तरमध्ये प्रचाराचा धुरळा जोरात उडू लागलाय. महायुतीचे उमेदवार राजेश क्षीरसागर आणि महाविकास आघाडी पुरस्कृत उमेदवार राजू लाटकर यांच्यातच खरी लढत या ठिकाणी होते. राजेश क्षीरसागर हे शिवसेनेच्या अधिकृत चिन्हावर लढत आहेत, तर महाविकास आघाडी पुरस्कृत उमेदवार राजू लाटकर हे प्रेशर कुकर या नवीन चिन्हावर लढत आहेत. सध्याचा प्रचार पाहता दोन्ही उमेदवारांनी प्रचारात आघाडी घेतली आहे. मात्र कोल्हापूरची जनता जे पटतं तेच करते अशी सर्वसाधारण धारणा आहे. मात्र उत्तरचा उत्तराधिकारी कोण याची चर्चा शहरातील पेठा व चौका चौकात रंगू लागली. कोल्हापूर उत्तरमध्ये सुरुवातीच्या काळात आघाडीमध्ये निर्माण झालेला अंतर्गत वाद तर महायुतीत असलेले मतभेद यामुळे ही निवडणूक प्रतिष्ठेची बनली. मात्र सध्या उत्तरमधील ही लढत सामान्य कार्यकर्ता विरुद्ध प्रस्थापित नेता अशीच होते. kolhapur uttar हा मतदारसंघ शिवसेनेचा बालेकिल्ला असून राजेश क्षीरसागर हे या मतदारसंघातून 2 वेळा आमदार झाले. त्यांनी कोल्हापूरला आणलेला निधी तसेच मतदारसंघावर असलेली पकड यामुळे आज तरी त्यांचं पारडं जड वाटतंय. मात्र काँग्रेसच्या सामान्य कार्यकर्ता पॅटर्नवर राजू लाटकर महाविकास आघाडी पुरस्कृत उमेदवार म्हणून उत्तरच्या रणसंग्रामात स्वार झालेत. त्यांची सेवा दलाची पार्श्वभूमी, महापालिकेतील काम ही त्यांची जमेची बाजू आहे. आमदार सतेज पाटील यांची भक्कम पाठबळ तसेच सुरुवातीला उमेदवारीवरून विरोध करणाऱ्या नगरसेवकांनी घेतलेली नरमाईची भूमिका आणि छत्रपती घराण्याचा सक्रिय पाठिंबा यामुळे राजेश क्षीरसागर यांना सोपी वाटणारी निवडणूक मात्र आता चुरशीची होत चालली आहे. महापालिकेत आमदार सतेज पाटील यांना मानणारे 70 ते 80% नगरसेवक आहेत. खासदार शाहू महाराज छत्रपती व काँग्रेस नेते आमदार सतेज पाटील, शिवसेना ठाकरे गटाचे नेते संजय पवार, विजय देवणे, सुनील मोदी, राष्ट्रवादीचे VB Patil, RK Powar आदी नेत्यांसाठी ही निवडणूक प्रतिष्ठेची बनली आहे. तर याउलट महायुतीचे उमेदवार राजेश क्षीरसागर हे मुरब्बी राजकारणी असून त्यांचा मतदारसंघात मोठा जनसंपर्क आहे. शहरात महायुतीच्या नगरसेवकांची संख्या कमी असली तर राजेश क्षीरसागर यांच्या शिवसेना नेता या कणखर भूमिकेमुळे मतदारसंघात त्यांना मानणारा मोठा वर्ग आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना गेमचेंजर ठरावी यासाठी राजेश क्षीरसागर यांनी प्रचारात हा मुद्दा प्रभावीपणे मांडतायत. दरम्यान kolhapur uttar vidhan sabha मतदारसंघ हा शहरी मतदारसंघ असून येथे सुशिक्षित व सुजाण मतदार असल्यानं मतदानही विचारपूर्वक करतात. त्यामुळं इथल्या मतदाराला कुणीही गृहीत धरता येणार नाही असा आजपर्यंतचा इतिहास आहे. कोल्हापूर महानगरपालिकेच्या सुमारे 55 ते 57 वार्डाचा अंतर्भाव या मतदारसंघात असून ते येत्या 20 नोव्हेंबरला कोल्हापुरातील मतदार कुणाला मतदानाचा कौल देतात हे पाहणं औत्सुक्याचं ठरेल. अशाच ताज्या अपडेटसाठी महासत्ता न्यूजला सबस्क्राईब करा.